हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आहे भोगी. भोगींच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज सोमवार आहे आणि भोगी आहे, तर भोगी special माझा आजचा ब्लॉग पाहायला विसरू नका. मी भोगीची भाजी कशी बनवते आणि कशी मी भो भोगीची आजची तयारी केलेली आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू बघा.
तर तुम्हाला मी काल दाखवलंच होतं, तीळ आणि तांदूळ मी भिजू घालून ठेवलेलं आहे. दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलं आणि भिजू घालून ठेवलं होतं. तर कशासाठी ठेवलं आहे ते तुम्हाला पुढे आता मी दाखवतेच. तर आमच्याकडे अशी प्रथा आहे, सकाळी सकाळी आपण आंघोळ केलं नसलं तरीही असं सकाळी सकाळी आपल्या गावाकडे कसे वत्तल वगैरे असतात, तर त्याला हळदी कुंकू लावायचं असतं. आता माझ्याकडे इथं गॅसवरती मी पाणी तापवते. तर पहिले आपण पा हळदी कुंकू लावायचं आणि एकमेकींना सुवासनींना हळदी कुंकू लावायचं असतं. तर आता इथे कुठे सकाळी सकाळी पुण्यामध्ये सुवासण्या शोधायच्या, त्याच्यामुळं मी घरात माझ्या मुलींनाच हळदी कुंकू लावलं, गॅसला हळदी कुंकू लावलं. नंतर मी हे वाटायला घेतले तांदूळ आणि तीळ, हे भिजू घालून ठेवलेलं होतं. तर ह्याचं खूप विशेष असं महत्त्व आहे. तिळामध्ये स्निग्धता असते, ऑइलीपणा असतो आणि ह्याच्यामुळे हळद टा आपली गुणकारीच असते, हळदीनं पण ग्लो येतो. तर हे हळद आणि तांदूळ तीळ हे आपण एकत्र असं वाटायचं असतं आणि थोडीशी हळद टाकायची त्याच्यामध्ये आणि हे वाटून घ्यायचं आणि देवाला पण लावायचं असतं. आमच्याकडे अशी प्रथा आहे. हे काढून मी ठेवलं पहिले, तर देवासाठी काढून ठेवलं. नंतर आता हे मी मुलींना आणि मला स्वतःला आंघोळ करताना आम्ही लावून आंघोळ करणार होतो. खूप छान याचा रिझल्ट आहे. आमच्याकडे ह्याला खरकटणं असं म्हणतात, तुम्ही उटणंही म्हणू शकता. तर अशी तुमच्याकडे प्रथा आहे का नक्की मला सांगा. तर मी आंघोळ केल्यानंतर बघा माझी आंघोळ झाली आहे. इतकं छान सॉफ्ट असं वाटत होतं, इतकं स्मूथ वाटत होतं. मॉइश्चरायझर लावायची काही गरज नाही. पहिल्या काळात असं फेशियल वगैरे मॉइश्चरायझर काही नव्हतं. हिवाळ्याच्या दिवसात ही प्रथा होती, असं लावत होते. तर मग मी रांगोळी वगैरे काढून घेतली बाहेर, पुसून झालंच होतं, रांगोळी काढून घेतली. मग मी बसले थोडं स्वतःसाठी, तहान लागली होती आता एवढं आवरून. मग मी पाणी पिलं, नंतर मग मी बसले पूजेसाठी. माझी अशी सुंदर पूजा झालेली आहे. आज सोमवार आहे आणि भोगी पण आहे. मस्त अशी मी पूजा करून घेतली, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. पूजेने सुरुवात झाली ना, खूप प्रसन्न वाटते. तर आता करायची होती भोगीची भाजी. तर मी या सगळ्या भाज्या अशा निवडून स्वच्छ करून ठेवल्या होत्या आदल्या दिवशी, तुम्ही पाहिलंच आहे. आता मी स्वच्छ धुवून घेतल्या आणि फळभाज्या वेगळीकडे ठेवल्या, पालेभाज्या वेगळीकडे ठेवल्या आणि आता स तयारी माझी झाली होती भोगीच्या भाजीची. तर मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये टाकलं दोन वाफ असं तेल टाकलं मी. आणि तुम्ही माझ्या पद्धतीने अशी भोगीची भाजी करून बघा, तुम्ही अशीच करता का हेही सांगा. आणि अशी माझी भोगीची भाजी आजची सुरू आहे. मी जिरे टाकले आणि थोडासा कांदा कट करून घेतला होता मी साईडला, तो कांदाही टाकला, मस्त परतून घेतला, थोडासा लालसर होईपर्यंत, जास्त नाही, थोडंसं लालसर होईपर्यंतच परतला. मग कांद्याची पात टाकली त्याच्यामध्येच. त्याच्यानंतर मी टाकले याच्यामध्ये मेथी, पालक, सर्वच भाज्या मी टाकून घेतल्या आणि थोड्याशा भाज्या अशा परतून झाल्या की त्याच्यामध्ये मी सर्वच भाज्या, फळभाज्या वगैरे पावटा असेल, आपला हरभरा असेल, वटाणा असेल, सगळेच अशा भाज्या, घेवडा वगैरे सर्व, पापडी, वाल, सर्वच भाज्या अशा मी टाकून घेतल्या, मिक्स करून घेतल्या. छान अशा वांगे मी कापून ठेवले होते पाण्यात, तेही टाकले मी. मी बटाटे वापरले नाही कारण बटाटे आपण नेहमीच खातो. गाजर वगैरे भरपूर टाकले, सर्व मटर असे सर्व भाज्या टाकून घेतल्या आणि मस्त मिक्स करून घेतलं. त्यानंतर राहिलं होतं ते बोर. बोराशिवाय तर टेस्टच अधुरी आहे. असं आंबट गोड अशी चव छान लागते. मग मी दोन बोर कट करून टाकले. इथे पाहू शकता मसाला मी काय काय घेतला आहे. किचन किंग मसाला घेतला आहे, काळा मसाला घेतला आहे, थोडीशी हळद घेतली आहे, थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे. जास्त स्पायसी पण नाही, अशी छान भाजी हेल्दी भोगीची भाजी <laughs> म्हणजे अशी आहे की खाल भोगीची भाजी तर राहाल निरोगी असं, कारण ह्या खूप हेल्दी भाज्या असतात, सर्वच भाज्या मिळतात आणि हिवाळ्यामध्ये ह्या भाज्या खायच्या असतात. तर मी कोथिंबीरचं मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये. कोथिंबीरचं मीठ मी कसं बनवते, थोडंसं आलं घेते, लसूण जास्त प्रमाणात, कोथिंबीर धुवून स्वच्छ करून आणि मीठ हे एकत्र करून मी वाटून ठेवते. आणि हे माझं कोथिंबीरचं मीठ खूप special आहे माझ्यासाठी, कारण आपण पटकन आपल्या भाजीसाठी बनवतो आणि असं टाकू शकतो. प्रत्येक वेळेस आपण लसूण सोलत बसत नाही, म्हणजे वेळ लागतो खूप. त्यामुळे मग मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं, मिक्स करून घेतलं छान असं भाजीला. त्याच्यानंतर मी बिलकुल पाणी टाकलेलं नाही आहे, अजिबात पाणी टाकलेलं नाही आहे, बिगर पाण्याचीच मी भाजी करत आहे. असं ताट ठेवून वाफवून घेतलं. तुम्ही पाहू शकता एवढी छान अशी सुंदर भाजी झालेली आहे आपली. मी ताट काढून तुम्हाला दाखवलं आहे. हे बघा किती छान भाजी आपली भोगीची तयार आहे. आता मी वरतून थोडंसं तीळ टाकले आणि पाहू शकता आपली तीळ टाकून ही डेकोरेशन करून अशी भाजी आपली तयार झालेली आहे. एवढी टेस्टी झाली होती भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने. तुम्ही अशीच करता का असे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता करायच्या होत्या त्या बाजरीच्या भाकरी. तर पीठ चाळून घेतलं मी बाजरीचं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. कधीही मिठाने चव लागते बाजरीच्या भाकरीला छान अशी. मस्त असं मऊसूत पीठ मळून घ्यायचं, छान थोडं थोडंसं पाणी घेऊन असं पीठ छान मळून घ्यायचं आणि मग आपली भाकरी करायची. भाकरी केली की त्याच्यावरती तीळ टाकून छान थापून घ्यायचं आणि अशा पातळ पातळ भाकरी करायच्या, म्हणजे भा या आपल्या भाजीसोबत छान भाकरी लागतात. अशा कडक अशा खरपूस भाजायच्या मस्त. वरची भाकरी होईपर्यंत खालची भाकरी आपली तयार झाली की पटापट बा आपल्या भाकरी होतात. तर मी एक अशा एकामागून एक अशा चार भाकरी बाजरीच्या बनवल्या. तर तुम्ही अशाच बनवता का की लाटून बनवता? कोणी कोणी लाटूनही बनवतो. खूप पातळ करतात काही काही जण. याच्यापेक्षाही माझ्या मी अशा थापूनच भाकरी बनवते. आता माझा सर्व स्वयंपाक रेडी आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी ताट वाढून घेत आहे. बाजरीची भाकरी आणि सोमवार असल्यामुळे मी खिचडी भातही केला आहे आणि आपली भाजी भोगीची आणि लाडू असं कांदापात आपलं ताट छान तयार आहे. आणि जेवण वगैरे केलं, भांडी आवरली, नंतर आले मी खण घेण्यासाठी. कालच घेणार होते पण तिसरा दिवस पडतो म्हणून मी काल काय खण घेतला नाही. कोण सुगड म्हणतं कोण खण म्हणतं, तर मी आले आहे खण घेण्यासाठी. सुगड पूजन इथं बाहेरही पूजा करायची असते. हळदी कुंकू घेऊन यायचं सोबत, तिळगुळ घेऊन यायचं, असं हळदी कुंकू लावायचं, चांगला बघून असा खण घ्यायचा. नंतर आम्ही आलो घरी. आल्यानंतर दिवाबत्ती केली आणि सुंदर असं दिवाबत्ती झाल्यानंतर माझं वाण करायचं चालू होतं. तर मी खण घेऊन आले, तुम्हाला दाखवत आहे. आणि माझं वाण चालू होतं करायला, म्हणजे अशी क्वांटिटी असते की एवढे दहा अकरा वाण असं करायचं असतं मोजून. त्याच्यामध्ये बोरं वगैरे, ऊस, हरभरा असं टाकायचं असतं. आणि अशा पद्धतीने माझं वाण तयार करून झालं. तीळ, तांदूळ असं सर्वच टाकायचं असतं ह्याच्यामध्ये. अशा अकरा माझं वाण तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये शेवटी लास्टला ह्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं असतं. मी हळदी कुंकूही टाकून घेतलं. आता उद्या सकाळी ना हे सु सुगडे असे धुवून घ्यायचे स्वच्छ. धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं वाण टाकून ठेवायचं आणि सुगड्याची पूजा.
तर तुम्ही व्हिडिओ पाहिलाच आहे. तर व्हिडिओमध्ये मी जे तीळ आणि तांदूळ भिजू घालून जे केलं होतं तर तुम्ही ते असं करता का, नक्की मला कमेंटमध्ये ते सांगा. आणि माझी जशी भोगी आज मी साजरी केली तुम्ही अशाच पद्धतीने करता का, हेही मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा कसा होता व्हिडिओ. आणि आपल्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.